दोस्त हो, असं म्हटलं जातं की नाटकात किंवा चित्रपटात हसवणं खूप कठीण असतं, पण त्याहीपेक्षा कठीण असतं एखादी गंभीर गोष्ट विनोदी स्वरूपात मांडणं, आणि तेही त्यातील गांभीर्याला कुठलाही धक्का लागू न देता. लेखक दिग्दर्शक परेश मोकाशींना ते कसब बखूबी जमलंय. एखाद्या कथेची मांडणी असो किंवा त्या कथेला रुपेरी पडद्यावर साकारण्यासाठी करावं लागणारं दिग्दर्शन, परेश मोकाशींनी ती कलाकृती हिट करून दाखवलेली आहे. आज परेश मोकाशींचा वाढदिवस, म्हणूनच आजचा स्पॉटलाईट त्यांच्यावरच. परंतु त्याआधी आमचं हे चॅनल my Mahanagar live जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. कॉलेजच्या दिवसांमध्ये परेश मोकाशींना हिरो बनण्याचे स्वप्न पडू लागली. म्हणूनच पुण्यातील एका नाट्यसंस्थेत त्यांनी अनौपचारिकरित्या काम करायला सुरुवात केली. बॅकस्टेजची कामं करता करता त्यांना नाटकातून छोटी मोठी कामं मिळू लागली. ते करत असताना अभिनय हे थोडं गंभीरच प्रकरण आहे याची जाणीव त्यांना झाली. काही काळातच मोकाशींना काही नाटकात प्रमुख भूमिका मिळाल्या. काही टीव्ही मालिकांमध्येही त्यांची वर्णी लागली. त्यानिमित्त पुणे मुंबई प्रवास सुरू झाला. हा सगळा उपद्व्याप सुरू असताना एका वेगळ्याच गोष्टीचा साक्षात्कार मोकाशींना झाला, तो म्हणजे आपल्याला तेवढा चांगला अभिनय जमत नाही. कळत नकळत याची खात्रीच त्यांना पटली. पण त्याच वेळी आपल्याला लेखन दिग्दर्शनामध्ये गती आहे हे मोकाशींना कळलं होतं. मग काय, स्वारी लिखाणाकडे वळली. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या पृथ्वी आंतरराष्ट्रीय महोत्सवात परेश मोकाशी लिखित संगीत डेबूच्या मुली हे नाटक दर्शकांसमोर आलं. समीक्षकांनाही व इतर नाट्यकर्मींनाही ते आवडलं. हा मोकाशींसाठी टर्निंग पॉइंट ठरला. पुढे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, मंगळावरचे वेडे, संगीत लग्न कल्लोळ, समुद्र अशी नाटकं त्यांनी व्यावसायिकरित्या यशस्वी केली. आणि एक दिवस करिअरला वेगळी कलाटणी देणारी घटना घडली. बापू वाटवे लिखित दादासाहेब फाळके यांचं चरित्र त्यांच्या वाचनात आलं. ते वाचता वाचताच मोकाशींना कळलं की हे नाटकाच्या फॉर्ममध्ये करता येणार नाही, मग थेट चित्रपटच का करू नये? आश्चर्य म्हणजे चित्रपट बनवतात कसा याचं कुठलंही तंत्र परेश मोकाशींना अवगत नव्हतं. पण म्हणून थांबतील तर ते परेश मोकाशी कसले? नाटकाचा अनुभव आणि चित्रपटांचा फक्त व्यासंग याच्या बळावर मोकाशींनी स्वतःच चित्रपट निर्मितीचं धनुष्य हाती घेतलं. दोन हजार आठ साली मराठी चित्रपटांना कुठलाही उठाव नसताना त्यांचा लोणावळ्याचा बंगला गहाण ठेवून त्यांनी हरिश्चंद्राच्या फॅक्टरीसाठी पैसे उभे केले. अर्थातच या धाडसात त्यांच्या घरच्यांनीही त्यांची साथ दिली होती. ही एक जमेची बाजू होती. पुढे आपल्याला माहीतच आहे, हरिश्चंद्राची फॅक्टरी झळकला आणि त्याला अमाप यश मिळालं.
प्रेक्षकांकडून, समीक्षकांकडून कौतुक झालं, पुरस्कार मिळाले. तेव्हापासून एलिझाबेथ एकादशी, ची व ची सौका, वाळवी असे काही निवडक चित्रपट परेश मोकाशींनी दिले. विषयाच्या गांभीर्याला धक्का न लावता कमालीच्या विनोदबुद्धीने केलेली त्याची हाताळणी एवढ्याच एका फॉर्म्युल्यावर मोकाशींनी चित्रपटाच्या हमखास व्यावसायिक यशाचा ट्रेंड सेट केला होता. आता यंदा नाच ग घुमा हा चित्रपट घेऊन परेश मोकाशी येत्या मे महिन्यात येणार आहेत. त्यातील मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव, सुकन्या मोने, सुप्रिया पाठारे, मधुगंधा कुलकर्णी आणि शर्मिष्ठा राऊत ही नावच नाच ग घुमा नेमका काय व कसा असेल याची कल्पना देऊन जातात. त्यामुळे यशाचा परेश मोकाशी फॉर्म्युला यंदाही वर्कआउट होईल का हे पाहूच. तुर्तास तरी निर्माता, लेखक, दिग्दर्शक परेश मोकाशींना आज माय महानगरकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या जीवनाची थोडक्यात उजळणी करणारा आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्यावर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमचं हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका.